ज्याचे कुणबी नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे आरक्षणात घालायचे म्हणजे का आणि कशामुळं, तर त्यांचा व्यवसाय सारखा आहे म्हणून, त्यांची पोटजात उपजात हे म्हणून, त्यांचे रुटीबिटी व्यवहार आहेत, त्यांच्या चाली रूढी परंपरा धर्मानुसार किंवा तुमच्या केंद्रीय आयोगाच्या मागासवर्ग आयोगाच्या निकषानुसार सगळ्या बसत्यात म्हणून. आणि जो कुणबी आणि मराठा आहे हे तत्सम आहेत तसेच आहेत म्हणून द्या. व्याख्याचा गैरअर्थ करून पितृसत्ताकडे विनाकारण नेऊ नका. जसे त्यांचे सगळे सगळे पोटजाती उपजाती घेतल्या म्हणून आमचेही घ्या. आपले चौथं पाचवं मागणं त्यांनी सांगितलं होतं सर सकट तुमचे गुन्हे मागे घे, कारण हल्ला आमच्यावर झाला या ठिकाणी, ज्या ठिकाणी माझे महंत गुरुवर्य सगळे मंडळी संत महंत बसलेत याच ठिकाणावरती रक्ताच्या थारोळ्यात माझ्या मायमावल्या पडल्या. हीच ती जागा आहे, या जागेवरती रक्ताच्या थारोळ्यात आमच्या आई बहिणी समाजाच्या पडल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी आमच्यावरच केस झाल्या तीनशे साठ साठ आमच्यावर, आम्ही मार खाऊ म्हणून त्यांनी सांगितलं होतं की या सगळ्या खोट्या केसेस झालेल्या, त्यावेळेस ते मीडियात पण आलेले. आम्ही या सरसकट राज्याच्या सगळ्या केसेस मागे घेतो, आणखी घेतलेल्या नाही. जी सहावी सातवी मागणी की मराठा आरक्षणासाठी जे आमच्या बांधवांनी बलिदान दिलेत त्यांच्या नोकऱ्या आणि आर्थिक निधी आणखी दिलेले नाही, कारण आमचं कुटुंब उघड्यावर पडले. यांच्या भावनेशी मुख्यमंत्र्यांनी ठरायला नाही पाहिजे, कारण शेवटी बारीक बारीक लेकरं सांभाळायचे कशी, करता पुरुष घरात गेल्याच्या नंतर ज्याचे त्याच्या हाल ज्याला त्याला माहित असते, ही मुख्यमंत्री समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला आता आम्ही प्रेमानं सांगतोय, तुम्ही ही प्रेमाची विनंती लक्षात घ्या फडणवीस साहेब, पुन्हा पुन्हा आडमुठं समजू नका. तुम्ही वाकड्यात घुसता म्हणून मी बोलतो. तुम्ही जर समाजाची सभ्य वागायला लागला, समाजाने मागितलंय जे सत्य ते जर द्यायला लागला तर ह्यो समाज डोक्यावर घेऊन म्हणतोय तुम्हाला, हा शब्द आहे माझा. महंतांच्या समक्ष आज इथं शेकडो महंत बसलेत की यांच्याच हातावरती, यांच्याच ज्ञानावरती, यांच्याच संस्कारावरती आमचं राज्य चालतं. हाच तो वारकरी संप्रदाय यांच्या समक्ष शब्द देतो. आमचं कायद्यात बसणार, संविधानात बसणार तुम्ही आरक्षण द्या, आड्यात घुसू नका, असून का देत नाही तर याच्यात नाराजी तुमच्याविषयी मुद्दाम जास्त पसरायला लागली, कारण तुम्ही असून देत नाही. याचा अर्थ मराठी आडमुठे नाहीत तर देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम आडमुठे भूमिका घ्यायला लागले. त्याचं कारण जोडून सांगतो, परवा वीस एकवीस तारखेला न बसणाऱ्या जाती एकोणतीस जाती ओबीसी आरक्षणात फडणवीस साहेबांनी घातल्या, न बसणाऱ्या.
मग याला म्हणतात मराठ्याला खुन्नस देणं. तुमच्या समोर तुम्हाला अशी वागणूक दिलं, तुम्ही एखादी मागणी करणार आहे मंडपमध्ये आणि मी तुमच्या समोर तुम्ही एक मागणी केली आणि मी फणशीला दुसरंच बोललोय, तुमच्या मन दुखत असत. मागणी आमची, रात्रंदिवस जीव जातोय समाज, बरोबर समाज रस्त्यावर, तुम्ही एकोणतीस जाती आरक्षणात घालता आणि मराठ्याला देत नाही, याचा अर्थ होतो की पुन्हा मी नाही देत मराठ्याला. तुमच्या नाकावर टिचून मी एकोणतीस जाती आरक्षणात घातल्या नाही देत मराठा, याचा अर्थ हे होतो. आणि मग ही भूमिका आता मान्य नाही. आजचे दिवस तुम्हाला प्रेमानं विनंती करून सांगतो, आणखीन आज आणि उद्याचा दिवस तुमच्या हातात आहे. आम्हाला मुंबईला यायचं नाही, आम्हाला काय करायचं मुंबईला आरक्षणाची अंमलबजावणी केल्या, आम्हाला काय काय गरज काय पडली मुंबईला यायची, गरज नाही आम्हाला. तुम्ही आमची मागण्या येतात त्या देऊन टाका. इथं बसलेला सगळा वारकरी संप्रदायाचा महंत बसलेत, मला प्रामाणिकपणानं सांगा, तुमची जर गावात एखाद्या बांधवाची जमीन सात बारा आहे तर तुम्ही कसं काय देणार नाही? मग आडमुठं कोण? म्हणून आज आणि उद्या हातात आहे. आणखीनही फडणवीस साहेबाला संधी, संधी तर सोनं करा उलट. तुम्ही तुम्हाला वाटतं ओबीसी तुमचे तर मराठे तुमचे होते, आम्हाला काय घेणं पडलंय राजकारणाचे. पण तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला शेवटचं सांगतो, मी सरकार सुद्धा उठून टाकू शकता. तुम्हाला वाटून काय काय नाही, मी माझ्या समाजाच्या लेकराचं रडणं बघितलं, वेदना बघितल्यात, माझ्या जातीचे हाल मी बघितलं, मी सोडित नसतो. मी जर एकदा दहा दहा वाजता सत्तावीस बांधवाली सोडली तर मी मंत्र्या फंत्र्याचं कोणाचंच ऐकत नसतो. कारण मराठ्यांना सांगतो आणि महंताला विशेष करून सांगतो, तुमच्या हातावरती आमचं राज्य आहे, तुमच्या विचारावर आमचं राज्य आहे, वारकरी संप्रदायाचे आम्ही भक्त आहे. मी आडमुठा नाहीये, मी माझ्या लेकरासाठी झुजतोय गरीबाच्या. आणि ते जर आडमुठापणा करत असले तर दोष कुणाला द्यायचा ते तुम्ही ठरवा. तुम्हाला मुद्दाम बोलवलंय, दोष कुणाला द्यायचा, मला का माझ्या समाजाला का सरकार? मागणी आजची नाही, ते पण तुमच्या कानावरती टाकून ठेवतो आणि फडणवीस साहेब तुम्हालाही सांगतो आणि मुंबईकरांसाठी सुद्धा सांगतो. तारीख डिक्लेअर केलेली या पत्रकार बांधवाच्या समक्ष केलेली चार महिन्यापूर्वी. चार महिन्यात काय हालचाली केल्या? काहीच नाही. मग आडमुठं कोण? माझा असून माझ्या मराठ्यांचे पोरं मेलेले मी कसं काय बघायचं? मी कोणता क्षेत्रीय मराठा आहे? मग लेकराच्या धडाधड इथं मुर्दे पडायला लागले, सरकार पाडायला लागले, मग मी कसं काय शांत बसले? म्हणून ही चार महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केलेली आहे. आता ते झाले चार महिने, याच्यातलं आतलं पुन्हा एकदा सांगतो.
दोन महिन्यापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला मी फोन केला, त्याच्यात दोन उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब होता. मी कधीच फडणवीस साहेबाला दोन वर्षात बोललो नाही, स्वतःहून म्हणतो, त्यांचे लोक आले असते फोन घेऊन. मी स्वतःहून मी स्वतः दोन महिन्यापूर्वी फोन लावला. हे मुंबईकराला माहित पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला माहित पाहिजे. मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही अंतरवाली या, गाडी सुद्धा पायाखाली वाजणार नाही, कुणी आईला सुद्धा म्हणणार, कारण खानदानी मराठीत आम्ही सन्मानानं बोलवलो, अपमान करून वापस पाठवणारी जात आमची नाही. तुम्ही अंतरवाली या, मला गरीब मराठ्यांचं घराणं वेदना व्यथा तुमच्याजवळ आरक्षणाच्या मांडायच्या. दोन महिन्यापूर्वी त्यांना सांगितलं, सव्वीस तारखेला ऑगस्टच्या आत तुम्ही आमच्या मागणीची अंमलबजावणी करा, या विषयावर आम्हाला तुमच्याशी प्रत्यक्ष बोलायचं. पुन्हा म्हणू नका चर्चेला बसत नाहीत, बोलत नाही, पुन्हा गैरसमज समाजात पसरला. म्हणून त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा. आता मुंबईकरांना सांगतो आमची काय चूक, आणि चार महिन्यापूर्वी मला माहित नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहेत म्हणून. आणि ती हिंदू धर्माची संस्कृती आम्ही जतन करतो, आम्ही डोक्यावर घेऊन गणपतीला नाचतोय खेड्यापाड्याने. वारकरी संप्रदायाची सगळ्या परंपरा आम्ही पाळतो, सगळे संस्कार पाळतो. आम्ही ती न्याय देणारी भूमी आहे मुंबईतली, गरिबांच्या लेकराला न्याय मागायला येतो, कुणाला त्रास होत नाही. बरं, आम्ही जर हे मुख्यमंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी सांगितलंय आणि तारीख डिक्लेअर चार महिन्यापूर्वी केली, जर आता लक्षच घालत नसतील तर कोण हे मुंबईकरांना त्यांना प्रश्न विचारा. आम्हाला नाही, मी येणार आहे, मी एकोणतीसला मुंबईत येणार आहे आणि आरक्षण पण घेणार आहे. फक्त माहित नसणाऱ्या गोष्टी सुद्धा सगळ्या राज्याला, फडणवीस साहेबांना, पुन्हा राज्यातल्या जनतेलाही सांगतो. अशा आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी तुम्ही सव्वीस आत द्या. पुन्हा एकदा सांगतोय, त्यावेळेस गिरीश साहेब माझे साहेब म्हणले होते, दुसऱ्या विषयात आलो पुन्हा, तुमची मागणी म्हणे इथंच बसलेली होती आणि कायदा तसा पारित करता येत नाही, तसं करता येत नाही, कायदा पारित करायला आधार लागतो. पटला मराठ्याला. पुन्हा पुन्हा मुंबईकरांना महाराष्ट्राला सांगतो, फडणवीस साहेबांना सांगतो, पटला आम्हाला. जर आधारच नसेल तर कायदा पारित होईल कसा, मग ते टिकन कसं?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.